आता आम्ही आमचा डाएट प्लॅन काय आहे, साधा सोपा सहज करण्यासारखा आहे. आम्ही तुम्हाला सांगितलं की कडक भूक लागण्याच्या 2 वेळा ओळखा आणि 2 वेळा जेवा. प्रत्येकाच्या वेळा वेगळ्या असतात. तुम्हाला जेव्हा कडक भूक लागते त्या 2 वेळा ओळखून 2 वेळा जेवा. दुसरं आम्ही सांगितलं 2 जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका, पाणी प्या फक्त. तिसरं सांगितलं की जेवायला बसले की 55 मिनिटात जेवण संपवा, त्याच्यापेक्षा जास्त वेळ जेवत बसू नका. आणि त्याच्याबरोबर एक व्यायाम सांगितला आहे, साधा सोपा व्यायाम काय, 45 मिनिटात 4.5 किलोमीटर चाला. तुम्हाला सायकल चालवायची असेल तर सायकल चालवा, किंवा ज्याला पोहता येतं त्यांनी पोहा, काय हरकत नाही. असा कुठलाही व्यायाम सलग 45 मिनिटं करा असा आम्ही सल्ला तुम्हाला दिलेला आहे. आता हा जो सल्ला तुम्हाला दिला याचे काही फायदे होतात. म्हणजे खूप वेळा लोक म्हणतात आम्हाला बरं वाटलं, आमचा उत्साह वाढला, पण बरं वाटलं हे काय मोजता येत नाही, बरोबर? बरं वाटलं म्हणजे किती, 2 किलो बरं वाटलं का असं सांगता येत नाही. मग 4 तुम्हाला मी गोष्टी सांगतो की ज्या तुम्हाला मोजता येतात. पहिली गोष्ट म्हणजे वजन. तुमचं वजन किती किलो कमी झालं हे तुम्हाला मोजता येतं. दुसरं पोटाचा घेर, घरी टेप असेल त्याने मोजा, तुमच्या बेंबीपाशी किती तुमचा पोटाचा घेर आहे बघा, आणि ह्या डाएट प्लॅननी किती कमी होतो ते बघा. तिसरं आहे HbA1c कमी होतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की Blood Sugar तुम्ही करता, रक्तातली साखर उपाशी पोटी आणि जेवल्यानंतर 2 तासांनी diabetes लोक करतात. HbA1c म्हणजे काय की 3 महिन्यामध्ये तुमच्या रक्तामध्ये किती सरासरी ग्लुकोज किती होती ॲव्हरेज, ते आम्हाला कळतं, तर ते कमी होईल. आणि चौथं म्हणजे फास्टिंग इन्शुलिन हे कमी होईल. म्हणजे शुगर तुम्ही नेहमी करता, पण आम्ही तुम्हाला शुगर नाही सांगत आहे, इन्शुलिन सांगतोय, तर फास्टिंग इन्शुलिन कमी होईल. आता हे जर 4 गोष्टी कोणाच्याही कुठल्याही डाएट प्लॅननी घडत असतील तर जगातला कुठलाही डॉक्टर असं म्हणू शकत नाही की हे आरोग्यासाठी वाईट आहे म्हणून. त्याला असंच म्हणावं लागेल की हे आरोग्यासाठी चांगलं आहे म्हणून. आता मी जे सांगतो हे काय काय रॉकेट सायन्स आहे का, हे काय अगदी खूप फार अवघड गोष्ट आहे का? नाही, साधं सोपं आहे. आणि आपल्या धर्मामध्ये, आपल्या परंपरेमध्ये सगळ्यांनी हेच सांगितलेलं आहे, आम्ही जे सांगतो तेच सांगितलं आहे. आयुर्वेदाने काय सल्ला दिला बघा, आयुर्वेदात असं लिहिलंय द्वौ काल भुंजित, म्हणजे दिवसात 2 वेळा जेवावे असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. आयुर्वेदाने असं सांगितलंय की जेव्हा तुमचा जठराग्नी प्रज्वलित होतो त्या 2 वेळा तुम्ही जेवा. जसं अग्निहोत्र दोनदा पेटवतात सूर्योदय आणि सूर्यास्ताला, तसं 2 वेळा जेवा असं आयुर्वेदाने सांगितलंय.
वेदांमध्ये असा उल्लेख आहे की जो माणूस दिवसात दोनदा जेवेल त्याला उपास केल्याचं पुण्य मिळेल. आणि तुम्ही सगळं पुण्यासाठीच करता. आता सांगितलं काशी यात्रा कुठे कुठे जाता, कशासाठी? पुण्यासाठी. आणि पुण्य मिळवायचा एवढा सोपा मार्ग काय असेल? दोनदा जेवायचं आणि पुण्य कमवायचं. तर वेदांमध्ये असं लिहिलेलं आहे. संतांनी आपल्याला काय उपदेश केला? संत म्हणतात जो एकदा जेवतो तो योगी, दोनदा जेवतो तो भोगी, आणि तीनदा जेवतो तो, मोठ्यांनी सांगा जरा, आणि तरी 10 वेळा जेवता. तीनदा जेवतो तो रोगी असेल तर 10दा जेवतो तो महारोगी होणार की नाही? मी देशात कुठेही गेलो व्याख्यानाला तरी सगळे लोक पोपटासारखं बोलतात, तीनदा जेवतो तो रोगी, आणि तरी 10 वेळा जेवतात. काय म्हणावं आता? माहितीचं रूपांतर ज्ञानामध्ये आणि ज्ञानाचं शहाणपणात नाही झालं तर अशी समाजावर अवस्था येते. आपल्या परंपरेमध्ये लोक दोनदाच जेवायचे अशीच पद्धत होती. रामायण वाचा, महाभारत वाचा, कुठलाही धर्मग्रंथ काढून वाचा, त्याच्यात तुम्हाला असं कुठेही उल्लेख सापडणार नाही की राम कृष्ण किंवा राम किंवा कृष्ण नाश्ता करत होते असा उल्लेख सापडत नाही. जेवायचेच लोक फक्त. संस्कृतमध्ये ब्रेकफास्टला शब्दच नाही दुसरा कुठला, कारण आपल्याकडे असं काही नव्हतं. मग हे कुठून सुरू झालं? जेव्हा इंग्रज भारतामध्ये आले त्यांनी काय केलं, पहिल्यांदा चौका चौकामध्ये चहा तयार करायचे आणि फुकट वाटायचे. आणि फुकट मिळालं तर आपले लोक काही पण घेतात. आणि तेव्हा चहा तुम्ही फुकट घेतला, आता 500 रुपये किलोने विकत घेता. मग चहा नव्हता आपल्याकडे, त्याच्यामुळे बिस्किट नव्हतं, ब्रेड नव्हतं, खारी नव्हती, टोस्ट नव्हतं, काही नव्हतं. लोक 2 वेळा जेवायचे. आणि त्याच्यानंतर हा सगळा प्रश्न निर्माण झालेला आहे. बरं, हे सगळं सांगितलं, जुनं सांगितलं मी. आता नवीन काही सांगतो की मॉडर्न मेडिसिन काय म्हणते. तर डॉक्टर मॅटसन नावाचा एक शास्त्रज्ञ आहे, त्यांनी असा अभ्यास केला की किती वेळा खाल्लं आणि कधी खाल्लं तर आरोग्यावर काय परिणाम होतो. त्याचा निष्कर्ष मॅटसनने असा काढला की मॅटसन म्हणतो की जगामध्ये सध्या जे प्रचलित आहे, काय प्रचलित आहे? 3 वेळा जेवणे आणि एकदा नाश्ता करणे. मॅटसन म्हणतो हे उत्क्रांतीच्या दृष्टीने पाहिलं तर अनैसर्गिक आहे, म्हणजे मनुष्य प्राण्यांनी इतक्या वेळा खाणं अपेक्षित नाही असं मॅटसन म्हणतो.
कारण माणूस जेव्हा पृथ्वीवर आला तेव्हा त्याला झाडावर चढता येत नव्हतं, त्याला शेती करता येत नव्हती. तो काय करायचा, शिकार करून खायचा, तेवढंच त्याला येत होतं फक्त. आणि मग जर कोणाला शिकार करून खायचं असेल तर ती शिकार काय असं हरिण पळत येणार नाही की मला आता नाश्त्याला खा, दुपार जेवणाला घे, परत रात्री खा, असं काय 3 वेळा हरिण येणार नाही मारायला तुमच्यासमोर. त्यामुळे एकदा तुम्हाला शिकार मिळाली की तुम्ही भरपूर खायचे आणि नंतर 10 दिवस काही मिळायचं नाही, उपाशी राहावं लागायचं. त्यामुळे आपलं शरीर हे उपाशी राहण्यासाठी निर्माण झालेलं आहे, भरमसाठ खाण्यासाठी निर्माण झालेलं नाही. म्हणजे मॅटसन तेच सांगतोय, आयुर्वेदात तेच सांगितलंय, वेदांमध्ये तेच सांगितलंय, संतांनी तेच सांगितलेलं आहे. उपाशी राहण्याचं महत्त्व आणखीन बघा काय ते. कारण जेव्हा तुम्ही दोनदा जेवता, समजा 1ला जेवले 9ला जेवले, तर रात्री 9 ते सकाळी 1 पर्यंत म्हणजे 16 तास गॅप पडतो, उपास होतो. 2016 मध्ये ज्या जपानी शास्त्रज्ञाला नोबेल पुरस्कार मिळाला, कशासाठी मिळाला? त्याने ऑटोफॅगी नावाची एक कल्पना शोधून काढली. म्हणजे काय, त्याने असा शोध लावला की तुम्ही जर उपाशी राहिलात तर शरीरातल्या चांगल्या पेशी कॅन्सर पेशींना खातात असं सांगितलं. म्हणजे तुम्ही जर दोनदा जेवलात तर तुम्हाला कॅन्सरमध्ये देखील तुम्हाला प्रिव्हेन्शन होऊ शकेल, प्रतिबंध होऊ शकेल. एवढे सगळे फायदे तुम्हाला 2 वेळा जेवणाने होऊ शकतात. मग आपल्याला हे कळल्यानंतर जेव्हा वळेल तेव्हा आपलं आरोग्य चांगलं होईल. मी जे डाएट प्लॅन सांगतोय हे किती लोकांना माहिती आहे? हा डाएट प्लॅन किती लोक करतायत? जर हातवर करा. आनंदाची गोष्ट आहे, पुष्कळ लोक हे करतायत. आज आता माझं ऐकल्यानंतर आणखीन बाकीचे लोक पण करायला लागतील आणि आपला हा परिसर आणखीन निरोगी होईल. आता लठ्ठ कोणाला म्हणायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणाला म्हटलं तुझं पोट सुटलं, तू लठ्ठ आहे, तो म्हणतो मी खात्यापित्या घरचा आहे. आपल्याकडे खात्यापित्या घरचं असायचं म्हणजे काय, थोडं तरी ढेरी असायला पाहिजे. म्हणून तुम्हाला एक साधा सोपा फॉर्म्युला सांगतो. काय फॉर्म्युला आहे? तुमची उंची किती आहे बघा सेंटीमीटरमध्ये, त्याच्यातून 100 वजा करा, म्हणजे उत्तर येईल ते तुमचं किलोग्रॅममध्ये जास्तीत जास्त वजन असायला पाहिजे. तुम्हाला तुमची उंची माहिती आहे सगळ्यांना. समजा तुमची उंची 5 फूट आहे म्हणजे किती, 150 सेंटीमीटर, त्यातून 100 वजा केले उरले 50, त्याच्यातून 10% कमी करा म्हणजे उरले 45. म्हणजे ज्याची उंची 5 फूट आहे त्याचं वजन जास्तीत जास्त 45 किलो ते 50 किलोमध्ये असायला पाहिजे.
आता तुम्हाला पहिला गृहपाठ सांगतो. काय करायचं, आपलं वजन किती पाहिजे ते बघा आणि किती जास्त आहे ते शोधा. पुष्कळ लोकांनी गणित केलं, कारण सगळ्यांना उंची माहिती आपली, आणि त्यांच्या लक्षात आलं की अरे बापरे, पाहिजे किती 53 किलो आहे, किती 83 किलो, पाहिजे किती 58 किलो आहे, किती 87 किलो. ठीक आहे, हरकत नाही, जे असेल ते असेल. मी सांगितलेलं कराल तर नक्की कमी होईल ते वजन, काळजी करायचं काही कारण नाही. पण लक्षात घ्या की आपलं वजन जास्त आहे हे मान्य करणं आणि किती कमी करायचं हे टार्गेट मिळणं हा वजन कमी करण्याच्या प्रवासातला महत्त्वाचा टप्पा आहे, तो तुम्ही गाठला. मी नेहमी सांगत असतो की हे व्याख्यान म्हणजे नुसतं माहिती देणारं व्याख्यान नाही आहे, हे काही करमणूक करणारं व्याख्यान नाही आहे. या व्याख्यानामध्ये तुमचं आयुष्य बदलण्याची क्षमता आहे, लक्षात ठेवा. लाखो लोकांचं आयुष्य बदललं, तुमचं पण बदलू शकेल. फक्त मी जे सांगतो ते प्रामाणिकपणे करून पहा, प्रयोग करून पहा, तुम्हाला नक्की त्याचा फायदा होईल. एवढं तर नक्की सांगतो की तुमचा उद्याचा दिवस आजच्यासारखा असणार नाही, हे मात्र नक्की.